सातारा जिल्ह्यातील मान्याचीवाडी हे गाव राज्यातील पहिलं सौरग्राम ठरलं आहे. लोकसहभागातून आणि पंतप्रधान सूर्यघर योजनेचा लाभ घेऊन गाव 100% वीज बिल मुक्त झालं आहे. पाहुयात राज्यातलं पहिलं सौरग्राम म्हणून लोकार्पण झालेल्या या गावाची यशोगाथा.
तालुका सुंदर गाव, स्मार्ट गाव, माझी वसुंधरा अभियान, RR Patil सुंदर गाव यासारखे असंख्य पुरस्कार प्राप्त सातारा जिल्ह्यातल्या मान्याचीवाडी हे गाव राज्यातलं पहिलं सौरगाव ठरलं आहे. सह्याद्रीच्या डोंगर कपारीत वसलेलं सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातलं सुमारे 400 लोकवस्ती असलेल्या या गावाचं लोकसहभाग आणि एकी हे मूळ वैशिष्ट्य. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रत्येक योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणारं हे गाव पंतप्रधान सूर्यघर योजनेचा लाभ घेऊन आणि समाजकारण आणि अर्थकारणाची योग्य सांगड घालून गावात 100% सौर वीज निर्मिती करू लागलं आहे. यामुळे गावाची सुमारे 5.25 लाख रुपयांची वीज बिलाची बचत होणार आहे.
मान्याचीवाडी एक हे उपक्रमशील गाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आतापर्यंत या गावाचा उल्लेख केला जातो. आता करंट इश्यू जर आपण बघितला तर निश्चितच विजेचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोक मेटाकुटीस येत आहेत. आज काळाची गरज आहे की ऊर्जा उत्सर्जन ही स्वतःची स्वतः करण्याची काळाची गरज आहे, कारण धरणं तेवढीच आहेत आणि धरणांमधून वीज निर्मित होणारी वीज निर्मिती तेवढीच आहे, पण विजेचा वापर प्रचंड प्रमाणात वाढतोय आणि तो वाढलेला विजेचा वापर आहे त्याचा लोड ग्रामीण भागामधील प्रत्येक कुटुंबावरती पडतोय आणि तो लोड जर आपण अर्थार्जनाचा जर विषय केला तर आर्थिक नुकसान लोकांचं होऊ नये आणि म्हणून आम्ही या सौर ऊर्जेचा पर्याय निवडला.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाला निर्धारित रक्कम द्यावी लागते. ही एक हाती रक्कम साधारण कुटुंबाला भरणं शक्य होत नाही. यावर तोडगा म्हणून गावानं माझी वसुंधरा अभियानातून मिळालेल्या 2 पुरस्कारांच्या एकूण 1 लाख रकमेचा या योजनेसाठी उपयोग केला. तसंच पुरस्काराची 60% रक्कम तर कुटुंबाची 40% रक्कम अशी युक्ती केली. त्यामुळे कुटुंबावरही भार पडला नाही. गावातल्या प्रत्येक प्रकल्पात मोलाची भूमिका बजावणाऱ्या महिला बचत गटांनीही या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. या एकत्रित मोहिमेमुळे गावातल्या प्रत्येक घरावर सौर प्रकल्प बसवण्यात आले असून आता मोफत सौर वीज निर्मिती होत आहे.
सुरुवातीलाच गावाची एकी असल्यामुळे आमच्यात जे जरा सुज्ञ तज्ज्ञ लोक आहेत, सरपंचांनी हे विषय आमच्या लोकांच्या कानाकोपऱ्यात प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हे लोकांना प्रवृत्त केलं. छोट्याशा वाडीत कुठली सुविधा नव्हती आणि त्या सुविधा आपल्या कशा मिळतील हा एक विषय त्याने मनावर बिंबवला आणि जी सुरुवात झाली तिथून ते म्हणजे हर योजना ज्या येतील त्याला प्रतिसाद लोकांनी भरभरून दिला.
अतिशय कृतिशील अशा या गावाला इतर गावातील सरपंच आणि नागरिक भेट देतात आणि मार्गदर्शनही घेतात. आपल्या गावातही अशीच प्रगती करण्याची प्रेरणा घेऊन जातात.
खरोखर डोंगराच्या कुशीत वसलेले गाव अतिशय आदर्श गाव आहे. या ठिकाणी बघितलं आम्ही प्रत्येक गाव, आम्ही संपूर्ण गाव फिरलो, त्यात आम्हाला जाणवलं की प्रत्येक गावात घरावर सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला आहे. त्याचबरोबर गावातील विविध प्रकल्प आम्ही पाहिले, स्वच्छता प्रकल्प पाहिला, गांडूळ खत, परत पाण्याचं देखील पाहिलं, गावातील लावलेली झाडं, परत विविध आपलं जे विविध जे प्रकल्प उभा केला आहे, त्याचबरोबर शाळा पाहिली. त्यात खरोखरच अत्यंत नावाजण्यायोग्य कार्य सरपंच साहेबांना त्यांच्या गावातील सहकार्याने केलेलं आहे. खरंच याच दृष्टीने आमचं देखील वाटचाल चालू आहे.
ऐक्यातून सर्वांगीण प्रगती साधण्याचं उत्तम उदाहरण साताऱ्यातल्या मान्याचीवाडी हे गाव ठरत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या गावाची राज्यातलं पहिलं सौरग्राम म्हणून लोकार्पण केलं. तसंच केंद्र सरकारनंही या गावाच्या कामगिरीची दखल घेतली आहे. हे राज्यासाठी नक्कीच भूषणावह आणि प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.